अशा पद्धतीने वक्तव्य करणे अपेक्षित नव्हतं नाही बघा शेवटी मुंबईमध्ये ज्या पद्धतीने माननीय शिंदे शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेची वाटचाल पुढे जाते शेवटी हळूहळू सत्य प्रत्येकापर्यंत पोहोचताय ना आणि हे सत्य जेव्हा शिवसेनेकांना कळतं की खरी शिवसेना म्हणजे आम्ही जे बोलतो म्हणजे खरी शिवसेना शिवसेना म्हणजे नक्की काय हिंदुत्वाचा विचार फक्त तोंडावर न ठेवता तो उरामध्ये दे देखील बाळगला पाहिजे आणि ते माननीय एकनाथ शिंदे साहेब करतायत आणि हे जेव्हा सत्य शेवटच्या शिवसेनेकांपर्यंत पोहचत शिंदे शिंदेसाहेबांचे खरी भूमिका ही जेव्हा शिवसेनेकांपर्यंत पोहोचते आहे त्यावेळेला सगळे आमच्यासोबत जोडले जात आहेत असे आम्ही सर्व एकत्र येऊ आणि येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये शिवसेनेचा भगवा झेंडा हा नक्कीच महानगरपालिकेवरती आम्ही भडकव कदम आणि राणे बघा माननीय माननीय रामदासभाई आणि माननीय नारायण राणे साहेबांनी त्यावेळेला जो संघर्ष झाला तो दोन पक्षामध्ये असला तो संघर्ष होता त्यावेळेला सामान्य राणेसाहेब शिवसेना सोडून गेले होते वंदने बाळासाहेबांचे त्यावेळेला आदेश असायचे आणि त्यावेळेला तो संघर्ष झाला परंतु आज मी आणि नितेश दोघे आम्ही मित्र आहोत आम्ही दोघेही मंत्रिमंडळामध्ये आहोत ठीक आहे एखाद्या गोष्टीवरती आमचा काही वादविवाद झाला असेल पण तो काही कायमस्वरूपी काय आम्ही बाळगून काय सोबत पुढे जाणार नाही वाद झाला आम्ही तो सोबत एकत्र बसून मिटवू आता आमच्या घरातलं म्हणणं आता घरात राहू द्या आता नका तुम्ही विषय काढू